नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 6 एप्रिल 2025, राजूरचा बैल बाजार, रविवार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये बघू शकता तुम्ही गर्दी बैलांची, खूप गर्दी झालेली मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये विक्रीसाठी खूप बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. बघू शकता जोड्या. गोरे येत नाही मित्रांनो आता, कारण की शेतीचे कामं सुरू व्हायला आलेले, त्याच्यामुळं जोड्याच येत आहे मित्रांनो मोठाल्या. बघू शकता जोड्या. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे बैलांचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्याला व्हिडिओ पोचतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगत जा मित्रांनो. बघू शकता, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा जा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ कुठलचे? गोदरी.
व्हिडिओ काढला कुठं?
व्हिडिओ व्हिडिओ
काढ काढ. कुठे जालन्याचं आहे का?
कसं आहे नागोरी दातात?
दाताला साहेब आहे.
सहा दात आहे का? कामाला पूर्ण चालू आहे?
100% गॅरंटी.
100% गॅरंटी मित्रांनो त्याची. हा हा कसा आहे?
बोला ना.
एकाच आहे दातात?
तो बी दाताला सहा आहे.
ह्यो बी दातात सहा आहे का? याची पूर्ण कामाची गॅरंटी? सिंगल सिंगल आहे ना?
सिंगल सिंगल.
हो का? बघू शकता नागोरी गोरा आहे मित्रांनो, बघू शकता जबरदस्त
हे बेरड.
ते असे पाहिजे आपल्याला, जे नेले ते बरीच नेले.
गर्दी झालेली मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, बघू शकता बैल जोडे. याची काय किंमत सांगता नागोरीची?
इसके 45 बरोबर आहे.
45. फायनल किती होईल?
40ला देऊन टाकू दे.
40ला. 40,000 सांगता मित्रांनो फायनल. आणि याची किती होईल फायनल?
इसके 55 बोलो. ते भाषे नाही नाही साधन चाल. हे बाबा मागत त्याला 43ला.
याला का फायनल किती सांगितले मग तुम्ही?
हा, त्याला बाबाला 48 सांग. 48 45ला होऊन जाईल यार.
48 सांगितले. हो का? बघू शकता बरं मित्रांनो नागोरी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
93 59 23 91 74.
93 59 23 91 74. कुठं जाय पाहुणे ही जोडी?
तळेगावचे.
तळेगाव. नागोरी घे.
दूर.
मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो ही बघू शकता. नागोरी आहे ना?
नागोरी नागोरी.
कसे आहेत आता ते?
कडदात.
दोन्ही कडदात आहे का?
दोन्ही कडदात.
पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची?
पुरी गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एकदम मोठ्या मापाची बैल जोडी बघू शकता. डोक्या इथलाली बैल जोडी मित्रांनो, नागोरी. किंमत काय सांगू राहिली याची?
येशी 1,30,000.
31.
31.
फायनल किती होईल?
होईल ना 4-2 हजार इकडं तिकडं.
21 पर्यंत.
होईल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9834107338.
9834107338.
38.
शकता, खूप मोठ्या मापाची बैल जोडी मित्रांनो, जबरदस्त बैल जोडी बघू शकता मित्रांनो. समोरील बैल हा गावरान जातीचा बैल आहे. कसा आहे दातात पाहुणे?
हा.
दातात कसा आहे? दाती होईल का?
होईल होईल.
होईल का?
हो.
बघू शकता मित्रांनो, दाती झालेला आहे. गाव कोणतं म्हणलं आपलं?
काम खेळा.
खामखेडा येथील शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याचा पूर्ण खात्रीचा बैल आहे, बघू शकता.
काय बघ अनाची बेजारी होईल.
दात असा जबरदस्त भरलेला बैल आहे मित्रांनो.
त्याला कधी पडते मालिक.
ए अरे ते लाता माझा आला माग.
लागली का रे?
लागली. जबरदस्त असा भरलेला बैल आहे मित्रांनो, गावरान.
हो ना. तुम्हाला व्हिडिओ करता का तुम्ही ते गाणे? हा, ते पाहिले त्यामुळेच म्हणलं. पाहत असतो तुमची व्हिडिओ.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
7021129798.
7021129798. नाव काय म्हणलं आपलं?
परमेश्वर नागवे.
परमेश्वर नागवे, खामखेडा येथील शेतकऱ्याचा बैल आहे मित्रांनो, पूर्ण खात्रीचा. किंमत काय सांगता याची?
त्याची 60,000.
60,000. फायनल किती होईल?
51.
51,000 फायनल. 51,000 सांगता मित्रांनो फायनल, पण समोरासमोर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता, आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. पूर्ण खात्रीचा बैल आहे, खामखेडचा शेतकऱ्याचा बैल आहे.
हा एक.
अंगात जबरदस्त असा भरलेला बैल आहे मित्रांनो हा.
ते घरी घरी आला असं तर ते नितीन भाऊची गाडी आणून दी म्हणा. ते ठाण्याचा नितीन भाऊ नाही का, त्याची गाडी घेऊन आलो, घरी आला का त्याला म्हणा त्याची.
बघू शकता मित्रांनो गोरा. कोणत्या जातीचा आहे? लाल कंधार आहे ना? लाल कंधारमध्ये मोडतो का? कुठलचं आहे म्हणलं?
तुपेवाडी.
तुपेवाडी. कसं आहे दातात हा?
दोन दात आहे.
दोन दात आहे का? वखराला चालू आहे का?
वखर गाडी.
वखर गाडीला चालू आहे. बघू शकता गाडी वखराला चालू आहे मित्रांनो. गोरा दोन दात गोरा आहे जबरदस्त तसा. त्याला थोडंसं फिरवा इकडं, आज फिरवा थोडंसं. बघू शकता गोरा मित्रांनो जबरदस्त लंबा लचका गोरा आहे मित्रांनो. देखना जबरदस्त क्वालिटीचा गोरा.
दोन दात आहे.
कुठं
तुपेवाडी.
आणि का काय काय
हा. वखर गाडी.
काय मग?
70,000.
हा.
70,000.
गोरा. फायनल किंमत किती होईल याची फायनल?
60,000.
60,000 फायनल. 60,000 म्हणता मित्रांनो फायनल. बघू शकता गोरा. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
73 20 46 00 32.
76 20 46 00 32. इकडं थोडंसं नंबर एक क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे तुम्ही? शेतकऱ्याचा खात्रीचा गोरा आहे मित्रांनो, बघू शकता पूर्ण खात्रीचा आहे जबरदस्त. बघू शकता मित्रांनो खिलार बैल जोडी आहे. नंबर सारखी खिलार जोडी आहे मित्रांनो. एक का बोलवतो. एक शिक्का बैल जोडी मित्रांनो, सेम सर. कसे हो दाता ते? कसे दाता ते?
हे दोन दात चार दात. यो तिसरा पाटा समजा, यो दोन आहे.
कोणता आहे दोन दात? हे दोन दात चार दात आहे का?
हा.
दोन दात चार दात जोडी मित्रांनो, खिलार एक नंबर क्वालिटीची. बघू शकता जोडी,
काय देऊ का हो पैसे?
जबरदस्त बैल जोडी मित्रांनो. गोरे
पैसे
हे वाखराला आणले का?
गाडी वाखराला आणले.
गाडी वाखराला चालू आहे का? गाडी वाखराला आणलेले आहे मित्रांनो ही जोडी खिलार. किंमत काय सांगते याची
सांगायची का 1.25 लाख आहे.
आणि द्यायची
1 लाखाला देऊ.
फायनल किती होईल फायनल?
फायनल 85,000.
85,000. 85,000 सांगते मित्रांनो फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी पण का गाडी वखराची.
हा, गाडी वाखराची.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
7821 81 5571.
7821 81 5571. 7821 81 5571 मोबाईल नंबर आहे मित्रांनो व्यापाऱ्याचा. आवडल्यास संपर्क करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असंच बैलांचा बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा मित्रांनो गोरे कसे येतात आणि कुठून बघत आहे तुम्ही व्हिडिओ ते पण कमेंट करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो समोरील जोडी कशी दातात हे?
करतात दादा.
दोन्ही करतात आहे का?
हा.
कामाला चालू आहे का?
हा, कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण काय मग.
करतात जोडी मित्रांनो, बघू शकता पूर्ण कामाची गॅरंटी. बघू शकता जोडी मित्रांनो. किती जोड्या आणले आज?
सहा बैल आणले होते, तीन जोड्या.
किती विकली मग?
दोन इकले पलीकडे 75,000.
दोन विकले. यायची काय किंमत सांगता?
यायचे फक्त 65.
65,000. फायनल किती होईल?
61.
61,000 फायनल. बघू शकता मित्रांनो, 61,000 सांगता फायनल. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी ही बी आपलीच आहे ना? पण त्यांची जोडी कशी आहे दातात?
सहा दात करतात ते.
दोन्ही सहा दात कडदात आहे का?
हा हा, सहा दात कर.
सहा दात, हा कडदात. कामाला चालू आहे पूर्ण?
पुऱ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची बघू शकता. जोडी सहा दात कडदात जोडी मित्रांनो ही.
पाय चांगले आहे तुम्हाला. ते खाया होतो ना तसं. आहे पातला थोडा बाय.
बघू शकता जोडी. किंमत काय सांगू राहिले?
75 सांगितले द्यायचे.
फायनल किती होईल?
70.
70 का? मोबाईल नंबर सांगा एकदा.
86 98.
86 98
64 45 73.
64 45 73.
हा.
86 98 64 45 73. जोडी कोडलची भैया जोडी
चनेगावची.
सनेगावची जोडी मित्रांनो बघू शकता. कशी जातात?
घट जाते.
दोन्ही कडतात आहे का? कडदात जोडी मित्रांनो ही बघू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी का?
पूर्ण गॅरंटी उभाटे आणत.
उभाट्याची गॅरंटी का?
हा.
किती आणले होते आज?
आज आणले ते 8, 2 इकले.
दोन्ही इकले का? हे इकडचे आपले का?
हा.
कुठपर्यंत हे?
ते खिलारलो.
हे पलीकडे हो.
ये
याची काय किंमत सांगते मग?
त्याचे 95.
95,000. फायनल किती होईल?
फायनल 85,000.
85. 85,000 सांगताय मित्रांनो फायनल. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ही जोडी कशी जातात?
ती वयल अर्ध ते.
अर्धाले का? त्याची कामाची गॅरंटी आहे का?
हा, पूर्ण गॅरंटी.
त्याची काय किंमत सांगता मग?
त्याची 60 सांगतो, 55ला देणे पाहिजे.
फायनल 55. हा सिंगल आहे का?
हा, ते सिंगल.
हा कसा आहे दातात?
कसं आहे?
सहा आहे का?
राम राम.
याची काय किंमत सांगते?
हो.
40,000.
40.
फुल गॅरंटी दिली.
कामाची पूर्ण गॅरंटी. फायनल किती होईल मग याची?
कोणत्याची?
5-10 हजार रुपये.
30ला देऊन टाकू फायनल आहे ना.
30,000.
हा, पूर्ण मारा भाषा गॅरंटी मध्ये.
हा सिंगल एक खिलार
हा, सिंगल आहे किल्लार बिंदात. त्याची बी गॅरंटी हो.
बिंदा एक देऊ.
फक्त त्याची 25,000.
ते चालेल वाखराला.
हा, वाकरा चालू आहे बिंदात 25.
फायनल 25,000.
हो. ते दिले राव पलीकडले.
25,000 फायनल. हे दिले का?
हा,
केवढ्याला दिले?
ते दिले 50,000त.
50,000त.
हो.
बघू शकता जोडी मित्रांनो, 50,000 विक्री झालेली आहे यांची. मोबाईल नंबर सांगा एकदा.
घ्या ना, 7620685468.
7620
685468.
68 54 68. हो. जोड्या कसे दातात हे?
करता देऊ.
दोन्ही कडदात आहे का?
हो.
कामाची पूर्ण गॅरंटी?
पूर्ण काय गॅरंटी.
कडदात जोडी मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी जोडीची. बघू शकता जोडी, मोठ्या मापाची बैल जोडी आहे मित्रांनो. कडदात बैल जोडी. किती आणले होते आज?
10 व्हायला भाऊ. हे दोन पलीकडे 8 आहे.
विकले काही?
नाही ऐकले नाही अजून.
विकले नाही का? ते दावण तिथपर्यंत तुमचीच आहे का?
हा हा.
हो का? बघू शकता जोड. काय किंमत सांगू राहिली याची?
एस 95 सांगू भाऊ.
95.
हो.
फायनल किती होईल?
फायनल 85,000.
85,000 फायनल. फायनल 85,000 सांगताय मित्रांनो. बघू शकता जोडी. ही बी आपलीच आहे का?
केरळाची. हा, ती बी आपलीच भाऊ.
ही पण त्यांची जोडी आहे मित्रांनो. बघू शकता बैल जोडी. कसे आहे दातात हे? दातात कसे म्हटलं? दातात कसे आहे?
करतात ती बी.
दोन्ही कडदात आहे का?
हा.
याची पूर्ण कामाची गॅरंटी.
हो.
बघू शकता कडदात बैल जोडी मित्रांनो, जबरदस्त अंगात भरलेली आहे, जबरदस्त बैल जोडी आहे. बैल जोडी. याची काय किंमत आहे?
एस 85,000.
85 सांगू राहिले का? फायनल किती होईल?
फायनल 75 देऊन टाकू दे.
75,000. मोबाईल नंबर सांगा एकदा.
या 8806 09 10 68.
8806 09 10 68. कितीतलं रे का आपली दावण?
हा.
बघू शकता ही पण त्यांची दावणीची जोड आहे मित्रांनो.
ए रफिक.
बघू शकता ही जोडी
दाजी कुठे गेले? दाजी कोण आले?
कशी हो दातात ही जोडी? कशी दातात? बघू शकता मित्रांनो दात. पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पुरं कामाची गॅरंटी आणल्यावर माहिती आहे.
आणल्यावर पैसे मित्रांनो बघू शकता, पूर्ण कामाची गॅरंटी घेता येते. किंमत किती सांगता याची?
याची सांगायची 71,000,
आणि फायनल?
फायनल 65,000.
65,000. हे आपलीच आहे का?
आणि बी आपले
ही कशी दातात?
दातात करतात नेमकेच, करतात करतात.
चार चार दात कडदात आहे का?
हा,
याची हे चालू आहे पूर्ण कामाला?
पुरा कामाला चालू आहे.
याची काय किंमत सांगता?
यायची 85,000 सांगू राहिलो, 75.
फायनल किती होईल? 75,000. कडदात जोडी मित्रांनो बघू शकता. शकता जोडी जबरदस्त जोडी आहे मित्रांनो. ही जोडी आपलीच आहे का?
नाही, 8 वाले आपले, ते दोन, ते दोन, हे दोन, हे दोन.
नाही का? याची मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
91 45 38 30 60.
91 45 38 30 60.
91 45 38 30 60.
बरोबर आहे का?
या ना इकडे, या ना. साजी दोन पण.
एक नाही ते सगळं.
कुठं काय बैल?
बैल तांडा बाजार.
तांडा बाजार. एकटाच आहे का?
हा, एकच.
कसं आहे दादा?
करतात.
कडदात आहे का? कामाला चालू आहे का पूर्ण? बघू शकता मित्रांनो, कडदात बैल आहे, एकटाच आहे, पूर्ण कामाची गॅरंटी. किंमत काय सांगू राहिले?
51,000.
51,000.
51.
फायनल किती होईल?
45.
45. एकटाच आणली का?
एकटाच.
हो. मोबाईल नंबर सांगा एकदा.
82 62 95 10 10.
82 62 95 10 10. बघू शकता बैल मित्रांनो.